आणि मित्रांनो, जिताडी बघू शकता, मस्त अशी जिताडी भेटली आपल्याला, दोन वरचेवर भेटली. अजून बरीचशी मच्छी बघायला भेटेल आपल्याला. ताई पण ताल्यामध्ये टाकू जिताडी.
चांगला चालाय.
खतरनाक साईज. मित्रांनो, सोमला जिताडा बघू शकता, खतरनाक साईज भेटलाय कडकमध्ये, काम 25.
हबा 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 या या.
मित्रांनो, गोल्टा बघू शकता, जिताडे घालाय खतरनाक खतरनाक मध्ये. मित्रांनो, बघू शकता चिंबोडा आहे, हा बघा आला, मस्त साईज चिंबोडा आहे, कडक चिंबोडा, ढेंग्या आहे ढेंग्या, हा बघा. आणि कमी झाला त्याच्यामुळे चिंबोडा आपल्याला दिसलाय. कुर्ली आहे मित्रांनो, मस्त साईज बघा कशी आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vinit_bhagat. आज पुन्हा एकदा Aamhi Alibag Shahapurkar या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आपण ते म्हणजे शेतामध्ये झोलायला. बघू शकता मागे आपलं शेत आहे. आणि मित्रांनो, आपलं शेत ऑलरेडी कापून झालं आहे. अगोदर कापणी झाली आपली, तेव्हा आपण बरीचशी मच्छी अशी पकडली शेतामधून. तर अजून भरपूर अशी मच्छी पकडायची आहे, कारण पाणी भरपूर होता शेतामध्ये, त्यामुळे मच्छी काही जास्त पकडायला भेटली नाही आपल्याला. आता आपण लावलेली मशीन आणि मशीनच्या साहाय्याने आपण पाणी काढू आणि जेवढी काही मच्छी असेल शेतामध्ये ती पकडू. मित्रांनो, जेवढी काही मच्छी भेटेल ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण वेट करू, एका तासानंतर पाणी आपल्या शेताचं पूर्ण खाली होईल आणि पाणी जसं खाली झाला तर आपण मच्छी पकडायला सुरुवात करू. भरपूर अशी मच्छी तुम्हाला बघायला भेटेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, इथं आपण मशीन लावली, बघू शकता तुम्ही. या शेतामधून त्या चालीमध्ये पाणी जात आहे. एका तासाने आता पाणी हा खाली होईल. पाण्या भरपूर आहे शेतामध्ये. आणि मच्छी बघू शकता, मच्छी आता सगळे इथे आलेले आहे. पाणी गदूल भरपूर केले मच्छीने. मित्रांनो, काटला बघू शकता, चांगला असा काटला गेला. भरपूर अशी मच्छी आली. आता आपण जिथे पाणी
चोर बसलाय बघ गेला.
भरपूर अशी मच्छी आता वरती आलेली आहे. पाण्या भरपूर गेलेला आहे शेतामधला, बघू शकता. मित्रांनो, सप्याचा जिताडा बघू शकता, चांगल्या साईजचा असा जिताडा भेटलाय वरती. अजून एक जिताडा भेटले, तो गेला बोलते. दाखव इकडे दाखव.
मस्त आहे जिताडा, तल्यामध्ये टाकू आपण आता. साप्याचा बोलतो दुसरा एक जिताडा इथं गवताखाली बसलाय तो बघा, वरचीवर बसलाय तो बघा. हा कडक कडक खतरनाक साईज. आणि मित्रांनो जिताडी बघू शकता, मस्त अशी जिताडी भेटली आपल्याला, दोन वरचीवर भेटली. अजून बरीचशी मच्छी बघायला भेटेल आपल्याला. ताई पण तल्यामध्ये टाकू जिताडी. तर मित्रांनो आता ही आपण जिताडी तल्यामध्ये टाकू. टाक त्याला टाक. शेतातली जिताडी खतरनाक साईज टाकलेलं तल्यामध्ये. अजून दुसरा एक टाकू तो. तर मित्रांनो चिंबोडा आहे ती तशी मस्त असा चिंबोडा आहे आणि जिताडा सुद्धा आहे.
चिंबोडा तरी कुठे?
पहिले आपण चिंबोडा पकडू.
दाखवते जवळ दाखवते.
हा बघा ढेंगे बघू शकता, खतरनाक ढेंगे असा.
कुठं आहे?
मित्रांनो अजिंक्यला एक भेटला चिंबोडा, बघू शकता ढेंगे भेटलाय मस्त एक. बघू शकता आपल्या शेतामध्ये एक बिल भेटलाय. तर आपण आकड्याच्या साहाय्याने पकडू, आता हाताने भेटला तर हाताने पकडू. ताजी उकीर काढली बघू शकता तुम्ही. आहे काय मित्रांनो, बघू शकता चिंबोडा आहे. हा बघा आला, मस्त एक चिंबोडा आहे, कडक चिंबोडा, ढेंग्या आहे ढेंग्या. मित्रांनो अजून एक भेटला आपल्याला, तर कुर्ली भेटली, जोडपा भेटला आपल्याला एकाच बिलामध्ये शेतामध्ये आपले. बघा मस्त साईज कुर्ली आहे. मित्रांनो पाणी कमी झाल्यामुळे chimbori बिंबोडी वरती आली. की आपल्याला चिंबोडा दिसला चालता चालता सफेद आहे पकडी. हा बघा मित्रांनो, हा बघा, आणि कमी झाला त्याच्यामुळे चिंबोडा आपल्याला दिसलाय. कुर्ली आहे मित्रांनो, मस्त साईज. बघा कशी आहे. घे सफेद.
कटलेला चावल येऊ काय नाही ना.
मित्रांनो, कुर्ली बघू शकता, खतरनाक साईज, कावट्यात भरलेली कुर्ली. आणि मित्रांनो, आपल्या शेतामध्ये chimbori बघू शकता किती भेटली. चालता चालता बरीच chimbori भेटली. बिलातून 2-3 chimbori काढली. खतरनाक साईज chimbori आहेत, 2-3 ढेंगे आहेत, 2-3 कुर्ले आहेत, अशी 5-6 chimbori आहेत, खतरनाक आहेत.
कुठून देशील पाणी? ते बघ तिकडून जा तिकडून.
तर मित्रांनो, आता आपण केले ती म्हणजे शेतामध्ये झोलायला सुरुवात, कारण पाणीसुद्धा भरपूर गेलं आहे. आणि जिताडे बिताडे बघू शकता तुम्ही कशी वरती पावतात. जिताडे दिसले आपल्याला एक, तर पकडू आपण तो. एक भेटला जिताडा, खतरनाक साईज असा मस्त जिताडा भेटला आहे. दुसऱ्या एक साईडलाच आहे त्याची, तो एक पकडून घेऊ आपण. पकड, दोन्ही गेले. मित्रांनो, जिताडा भेटलेला आहे, बघू शकता, खतरनाक साईज असा जिताडा भेटला आहे, एक नंबर काम 25. सगळे झोलायला सुरुवात केली. आता पाणीसुद्धा कमी झालं चालीतला, तर मी पण झोलायला उतरतो. बघू किती मच्छी भेटते आता.
कुठं? गप बस. रे बाय रे बाय.
ओके,
हो बघ चांगला चालाय.
टोपला घे, सोडून ये.
टाइम खतरनाक साईज. तर बंद
टोपला कुठं आहे?
दुसरा नाही तर तुला काय येते आता?
चांगला. ओ ये इकडे.
तो तिथं राहा, इथं तिथं राहा, तिथं राहा.
तर बघू शकता मित्रांनो, मस्त साईज.
ही
कटलं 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 कटलं. हा मासे कर.
दोन आहेत ना? आखा घेतला डबल तर.
आकाश घे त्याला, दे पडले दाखा दे. अरे पडले तो घे. ताटी पटकन सोडून ये. सोडा पाहिजे मला.
घे आज
इकडे आखा दे, तू बरा दे इकडे.
थांब थांब. टोपला घेऊन उडता हो.
पाण्यात सोडलं.
घे.
तुझ्या तर नको.
अरे मारशील.
आहे बघ, माकले आहे.
हा बघ, हा बघ नानबा, हा बघ.
ए
नानबा, हा बघ.
होय होय.
इकडे पुढे जा.
आता मार खाला.
हो, पुढं आला.
पुढे पुढे जा तिकडे.
चल चल वरती चल, आम्ही मरे असतो तिकडे तिकडे.
इकडे इकडे, ओ इकडे, ओय.
गेला बघ, गेला बघ, चला आला बघ जिताडा, बघ मागा मागा आधी तुझ्या मागे आला हे.
हा पाण्यात आला इकडे.
इकडे आला, इकडे आला.
हो बाबा.
आणि मित्रांनो, घोळव्याला जिताडा बघू शकता, चांगल्या साईजचा गुतलाय. माझ्या आखातून गेलेला तो त्याला जाऊन गुतला. घेऊ आपण तो आता टोपल्यामध्ये ठेवून देऊ. मच्छी बघू शकता, आपल्याला चांगली अशी मच्छी भेटली.
नाही पाहिजे तिकडे पाणी. तिकडे जा, पाणी तिकडे जा.
चिंबोडा घे, चिंबोडा घे सोडला तो.
काय मुळे पण याच्यात ठेवू.
नको.
ज्ञान बाका, ज्ञान बाका.
बाजू नाही आलं पाहिजे, बाजू नाही जा. बाजू जा पप्पा.
मित्रांनो, सोमनी बघू शकता, खतरनाक साईज जिताडा आणलाय, एक नंबर जिताडा आणलाय. दाखव, टाक टोपल्यात टाक.
आता टाक.
दाखवा बाबा.
ठीक आहे.
हबा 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 हबा. या या.
मित्रांनो, गोल्टा बघू शकता, जिताडे घालाय, खतरनाक खतरनाक बघू.
बाबा मला अंकल.
आणि मित्रांनो, भरपूर अशी मच्छी आहे तशी बघू शकता. जिताडा भेटलाय मस्त साईजचा, गोल्टा भेटलाय, सोमलासुद्धा भेटलाय, गोल्टाने खौल आणि जिताडा भेटलाय मस्त साईज. खतरनाक अशी मच्छी भेटली आपल्याला आता. मच्छी बघू शकता, खतरनाक मच्छी भेटली आपल्याला. सॅम्पल्स भेटले, जिताडे भेटले, गोल्टे कटले भेटले आणि इकडे chimbori भेटली आपल्याला.
तो बघ सुटला.
मच्छी बघू शकता, भरपूर अशी मच्छी आता वरती आलेली आहे. पाणी भरपूर कमी झालं आहे. भरपूर मच्छी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पाणी येऊ दे. अरे मशीन खाली
मित्रांनो, सॅम्पल्स बघू शकता, पाहता इथे.
पाणी मशीन
जर आजा पकड, आजा पकड पकड. आहे आहे आहे, शा नाही पकडता येते.
थांब, या मला नेऊ दे टाकून दे.
पकड पकड अजय, पकड.
आई सगळं सुटला रे.
आजाला सॅम्पल्स काही भेटत नाही.
तो काका दे राजा, तो पकड. ए तो एक काका तिकडून दोन आहेत ते पकडून दे पटकन.
तो बघ.
तसं नको ना. दादा, हा बघ.
अरे बोलतो.
ए सोम हान.
हा बघ एक मित्रांनो,
सोम तुझ्या असा बाबान जाऊ.
आता मी
आजाला का एक पण नाही भेटत आज.
उडवते याला.
तो बघ, आहे बघ, पकड. खाली आहे बघ,
आई लाज काय मारणार नाही.
आहे बघ, तो बघ, तो बघ समोर तुझ्या बघ. हा बघ, हा बघ, आता हा आता जवळ.
कुठे गेला?
हा, दाब दाब दाब. हा कडक कडक. आजाने शेवटी पकडला एक.
उभं उभं इथे काय?
आणि मित्रांनो बघू शकता पाणी सुद्धा भरपूर गेला इथं आणि मच्छी सुद्धा भरपूर आहे बघा. हो बघा जिताडा बघू शकता इथे. हो बघा गेला जिताडा, हा बघा मस्त जिताडा आहे बघा, तो बघा जिताडा. आणि भरपूर मच्छी बघायला भेटेल. आणि पाणी सुद्धा बघा भरपूर गेला, किती पाणी होतं इथे, भरपूर असं पाणी गेला शेतामधलं. मित्रांनो जिताडा आहे इथेची, चांगला साईज असा पकड आजा.
थांब थांब. कुठे आहे? कुठे गेला?
अरे हा बघा मित्रांनो सॅम्पल बघू शकता बहुतेक असा. मित्रांनो जिताडा बघू शकता, सगळी मच्छी जवळ आली आता. मित्रांनो जिताडा येते हे बघा, घाल पकड पकड पकड. हा गेला तो बघ, पकड पकड, जा पकडतो त्याला, वरती गेला वरती गेला, पकड. थांब थांब,
कुठे आहे?
गेली बघ, हा गेली ती बघ. आणि मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला बघू शकता भरपूर अशी मच्छी भेटलेली आहे. जिताडी सॅम्प्रीस भरपूर भेटली आपल्याला, हे बघू शकता तुम्ही. जिताडे साईज बघू शकता आणि सॅम्प्रीस बघू शकता, खतरनाक आहे. मित्रांनो जिताडा बघू शकता, जिताडा भेटला मस्त असा. आणि मागं खऊल आहे, सॅम्प्रीस आहे, सॅम्प्रीस आहे,
बाबा.
हे बघ, हे बघ.
पकड, काला सॅम्प्रीस आहे ब्लॅक कलरचा, हा खतरनाक
चौदे.
काय होतं पण
पूर्ण काला भेटलाय.
आम 25.
तो बघा कसला भेटलाय, दाखव सो दाखव.
खाऊला आमचं.
हा कडक, पकड पकड. आले बा, आली बा, आखण आली बघ.
उचलू काका, अखल तुझा.
अरे गाणं आहे.
आहे नाही, संपली संपली,
अरे गेली अक्कल हे बघ.
आखत आली बघ.
हो ना.
मित्रांनो खवल बघू शकता कशी उठते.
खोला उतर, खोला खोला उतर.
चल.
काय कसं करतो?
दुसरा बघतो बघ.
झोपला नाही जातो.
कटलाय, पकड, कटलाय,
काय काय
पकडा.
काय?
हा या गेला गेला गेला.
बाकी गेला रे.
तो वरती ताई बघ, तो बघ,
ही बघ, ही बघ, खौल बघ.
तो बघ कटलाय घे, पकड,
अगं विंदादा.
मस्त.
दाब.
I I जित सॅम्प्रीस, आजाला काय सॅम्प्रीस भेटत नाही आज. आला बघ, आला बघ,
धरतोय मित्रांनो, पण तो झटकन सुटतोय.
हा कडक. मित्रांनो, सप्याचा चिंबोडा बघू शकता, मस्त चिंबोडा भेटला सप्याला, लाल लाल.
मला एक बारका आखा दे विनीत, विनीत.
इधर आखा रे.
हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, तो बघत नाही.
आईला गोलीला भेटला, तिकडे जाऊ नको.
मित्रांनो, गोलूनी पकडलेला आहे. हा बघा,
असा वरती करून दाखव.
आणि हे बघा.
हा बघा मित्रांनो,
तो बघा, माझ्या पाया खाली आहे बघ, हे बघ, पकड पकड खाली, माझ्या पायाच्या खाली तो बघ.
या इथं होते, मला वाटलं की
भरपूर अशी मच्छी भेटली मित्रांनो.
मिलातनं काढलेला आहे, मिलात त्यातून.
तर मित्रांनो, जेव्हा आपण शेत कापलेला तेव्हा तरी भरपूर मच्छी भेटलेली आपल्याला.
हा बघ.
मित्रांनो, अजून मच्छी भेटली विक्या याकाना टाइमप्लेस बघू शकता, कटले भेटले.
तो तो तो
पकडा काय आहे बघा, इथं आहे बघ, ही बघ, पकड.
पुढे आहे आकाशी वरून
हा ये.
मेंगूल झालेली आहे.
काय आणतात?
आणि मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.